शहरातील हॉटेल कृष्णा रिसॉर्ट मध्ये एका विवाह सोहळ्यात तब्बल सव्वीस तोळे सोन्याची चोरी झाली होती पोलिसांनी केवळ नऊ दिवसात मध्य प्रदेशातील जंगलातून सव्वीस तोळे सोनं आणि इतर वस्तू हस्तगत केल्यात दोन डिसेंबर रोजी हॉटेल कृष्णा रिसॉर्ट येथे विवाह सोहळ्यानिमित्त पूजन आणि संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं प्रतिभा बोरसे यांच्या मुलीचा हा विवाह सोहळा होता आणि हा सोहळा नऊ वाजून पंधरा मिनिटांनी होता दरम्यान या संगीत कार्यक्रमामध्ये त्यांच्या पर्स मधून त्यांचे स्वतःचे आणि नवरीचे सव्वीस तोळे सोन्याचे दागिने होते या सोन्याचा हार बांगड्या तीन साकळ्या आणि रोख रक्कम आणि मोबाईल हँडसेट असा जवळपास पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा समावेश होता विवाह सोळ्या चोरी झाल्यानं खळबळ माजली हा कार्यक्रम चालू असताना एक लहान मुलगा आणि व्यक्त सायकल वरून आलेल्या यांनी मोहाडी नगर पोलिस ठाण्यात दाखल केली आणि पोलिसांनी गुन्हा नोंद केला चोरीसंबंधीची माहिती मिळाल्यानंतर मोहाडी नगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला पोलिस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तपास करण्याचे आदेश दिले शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकानं मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यात तपास सुरू केला तपास करत असताना पथकाला चौघे संशयित चोरी करणारे व्यक्ती हुलखेडी गुलखेडी राजगड या ठिकाणी लपले असल्याची माहिती मिळाली पथकानं नऊ दिवस राजगड जिल्ह्यात तपास केला आणि जंगलात असलेल्या झोपडीत चोरीचा मुद्देमाल मिळवला पोलिसांनी चढती घेतल्यानंतर सव्वीस दागिने आणि इतर चोरीचं सामान आढळलं या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि धुळे शहर उपविभागीय पोलिस अधिकारी राजकुमार उपासी यांच्या मार्गदर्शनावरून मोहाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांच्यासह विशेष पथकाने ही कामगिरी केली